तर मित्रांनो, रामकृष्ण हरी. आज आहे एकादश आणि आमच्या मंडळीने मला आज खिचडी करून घातली आहे, खायला द्यायला लागल्या आणि तुम्ही पण या खायला. अगं हिराबाई.
काय हो?
एखादी विठ्ठलाच्या नावानं उखाणा घे की.
घेऊ काय?
मग.
बर बर, घेते. मनाच्या गाभाऱ्यात पांडुरंगाची मूर्ती, मनाच्या गाभाऱ्यात पांडुरंगाची मूर्ती, अशीच राहो आमच्या कैलासरावांची कीर्ती.
अरे वा, खूपच छान म्हणाली. मग अजून एखादी घे की.
चंद्रभागा नदी तीरावर मंदिराची सावली, चंद्रभागा नदी तीरावर मंदिराची सावली आणि कैलासरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. रामकृष्ण हरी. आज आहे आषाढी एकादशी आणि आमचे साहेब करायला लागलेत फराळीचं आणि मी फराळ बनवलेला आहे, पण त्यांना गडबड असल्यामुळं तेवढंच बनवलंय मी, तर अजून बनवणार आहे. आणि तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही असाच आम्हाला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची मला लय गरज आहे. माझा चॅनल लवकर मोनो होऊ द्या, हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना. आणि तुम्हाला एकदा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.